पाली ते खोपोली रस्त्यावर या ठिकाणी हे पहा कमळ,
हा दादा,
कमळाची फुलं बघा.
दादा आता मग साडेनऊ पावणे दहा झाले ना. तुम्हाला माहिती आहे आपलं सगळं नियोजन राहतं.
हे पहा, हे आमचे सावंत सर पाण्याच्या जवळ उतरलेले आहेत.
मग हा, एवढं करायचं ना.
कमळाचे फुल पांढरे.
वा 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 वा. हे पहा आमचे सर सर्व.
व्हिडिओ शूटिंग सुरू केली बाबा सरांनी.
हां, आमचे जुंजुडे सर आहेत, हे आहेत सर्व. हे पहा सुराशे सर. अशा पाण्यातच कमळ येतात.
काय खावा आणि काय नाही.
हे आपलं राष्ट्रीय फूल आहे कमळ.
सगळे पाच सहा जणांमध्ये सहा.